नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आपण आज खूप असा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आपल्या आधार कार्डावरती जो काही ॲड्रेस आहे तो जर ॲड्रेस आपल्याला बदलायचा असेल तर तो कसा बदलायचा, त्याला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवरती बदलू शकता. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याच्यावरती पाठीमागच्या बाजूला ॲड्रेसमध्ये आता ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला जर काढायचं असेल किंवा अन्य कोणत्याही गोष्टी करायच्या असतील, शैक्षणिक कोणते फॉर्म भरायचे असेल तर आता नवीन एक नियम आहे की केअर ऑफ जोडावं लागते. कसं जोडायचं हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, कारण ती महत्त्वाची माहिती आहे. केअर ऑफ म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव पाठीमागे ॲड्रेसमध्ये सुद्धा येतं, तर ते कसं आणायचं संपूर्ण सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला बघूया, वेळ न घालवता आपण कसं करायचं online Aadhaar card address change. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला गुगलवरती यायचं, गुगलवरती सर्च करायचं आहे तुम्हाला myAadhaar uidai.gov.in. याची वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून जाऊन कॉपी करून घेऊ शकता. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन बटन दिसेल, त्या लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा. तुम्हाला नंतर इंटर कॅप्चा दिला आहे, तो इथे जसा कॅप्चा दिला आहे तो तसा टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन विथ OTP याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरला तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा तुमचा इंटरफेस असा ओपन होईल. तुम्हाला या कोपऱ्यात बघा या आधारचा जो काही लोगो दिलेला आहे त्याच्या कोपऱ्यात तुमचा प्रोफाईल, तुमचा फोटो दिसेल, तुम्हाला त्यामध्ये तुमचं प्रोफाईल दिसेल. बघा तुमचं नाव, तुमचं जन्मतारीख वगैरे, तुमचं जसं काय आधार कार्ड आहे तसं दिसेल. फ्लिप आधार कार्ड केल्यानंतर तुम्हाला मागची बाजू दिसेल, तुमचं तिथं ॲड्रेस दिसेल. त्या ॲड्रेसमध्ये तुमचं केअर ऑफ वगैरे नसेल. तुम्हाला जर ॲड्रेस चेंज करायचा असेल तर ॲड्रेस कसा चेंज करायचा आणि केअर ऑफ वगैरे कसं टाकायचं हे आपण सविस्तर आता बघूया. तुम्हाला इथं बघा त्याच्या खाली ऑप्शन दिलेला आहे ॲड्रेस अपडेट. ॲड्रेस अपडेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड्रेस अपडेटवरती क्लिक केल्यानंतर थोडं सर्च घेईल. त्यानंतर अपडेट आधार ऑनलाईन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे इंग्लिशमध्ये, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. ती वाचल्यानंतर तुम्हाला बघा इथं प्रोसेस टू अपडेट आधार असं दिलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा इथं सर्व माहिती दिली आहे. आता तुम्हाला याच्यातली एक अजून महत्त्वाची माहिती सांगतो, तुम्ही आमचे सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा माहितीपूर्ण व्हिडिओ आणि ह्याच्यामध्ये आम्ही ॲडिशनल माहिती सांगत असतो, त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती मिळत जातात. बघा नाव तुमचं जे आहे काय आहे, तुम्ही 2 वेळा नाव चेंज करू शकता आधार कार्डमधलं. तुमचं जन्मतारीख जी आहे काय आहे आधार कार्डची फक्त एकदा चेंज करू शकता आणि जेंडर एकदा चेंज करू शकता. जर आधार कार्डवर तुम्ही आधार सेंटरला जाऊन चेंज करणार असाल तर, त्यामुळे नाव चेंज करताना नावामध्ये वगैरे आधार कार्ड नवीन काढत असाल तर त्यावेळेला ती दक्षता नक्की घ्या. ॲड्रेसला काही लिमिट नाही, तुम्ही ॲड्रेस कुठंपर्यंत कितीही वेळा चेंज करू शकता. त्याच्यावरती ॲड्रेसवरती अगोदरच क्लिक आहे. त्यानंतर तुम्हाला बघा प्रोसीड टू अपडेट आधार याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल. त्यामध्ये तुमचा करंट डिटेल जे आहे तुम्हाला इथे दिसेल, म्हणजे तुमचा आता जो सध्याचा ॲड्रेस तुमच्या आधार कार्डावरती आहे तो तुम्हाला ॲड्रेस इथं दिसून जाईल. मग त्यानंतर खाली यायचं आहे बघा, खाली आल्यानंतर तुम्हाला बघा इथं केअर ऑफ दिलेलं आहे. केअर ऑफ जोडणं महत्वाचं आहे. ड्रायव्हिंग लायसन्स जर तुम्ही ऑनलाईन काढत असाल तर तुम्हाला केअर ऑफ जोडावं लागतं. तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव टाकू शकता आणि तुमचं जर लग्न झालं असेल, स्त्री एखादी असेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव इथे टाकायचं आहे. तर मराठीमध्ये आपोआप येतं. जर मराठीमध्ये तुमचं नाव काही चुकलं असेल, कारण इंग्लिशमधलं आहे मराठीमध्ये ट्रान्सफर होत नाही, जर एखाद्याचं होतं अवघड नाव जर असेल तर होत नाही. त्यासाठी तुम्हाला बघा इथं हे जे टाईप दिलेलं आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून तुमचं जे काही करेक्शन आहे, तुम्हाला जे काही नाव तुमचं मराठीमध्ये करायचं आहे ते तुम्ही इथं करून घेऊ शकता. तुमचं जे काही नंतर इथं खाली ऑप्शन दिलेलं आहे हाऊस, जो काय अपार्टमेंट आहे ते घर, एक अपार्टमेंट जे काय आहे ते तुमचं हाऊस नंबर वगैरे टाकायचं आहे. स्ट्रीट रोड जे काही तुमचा आहे रस्ता तो काही इथे टाकून घ्यायचा. तुमची लोकॅलिटी म्हणजे तुमचा जो काही एरिया आहे, तुमच्या गावाचं नाव वगैरे आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते लँडमार्कमध्ये सुद्धा तुमच्या गावाचं नाव, तुमचं जे काही लँडमार्क आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर येतो पिनकोडचा ऑप्शन, त्यामध्ये तुम्हाला तो तुमच्या गावचा जो काही पिनकोड आहे, पोस्टल पिनकोड, तो तुम्हाला पिनकोड इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचा पिनकोड टाकल्यानंतर तुमचा जो काही तुम्ही पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला खाली स्टेट, तुमचं राज्य, तुमचं जिल्हा हे सर्व काही तिथं आपोआप आलं येईल. आणि त्यानंतर तुम्हाला व्हिलेज तुमचं सिलेक्ट करायचं आहे. जे काही तुमचं व्हिलेज आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. व्हिलेज सिलेक्ट केल्यानंतर बघा तुमचं पोस्ट वगैरे तुमचा आपोआप तिथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला बघा इथे दिलं आहे मॅन्युअली अपलोड, म्हणजे त्याच्यावरती अगोदरच क्लिक असेल. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही select valid support document type विचारलं आहे, त्यामध्ये तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे ते तुम्हाला इथे विचारलेलं आहे. बघा तुम्ही काय काय विचारलं आहे बघा, आपण बँक स्टेटमेंट देऊ शकता, क्रेडिट कार्ड स्टेटमेंट देऊ शकता, पोस्ट ऑफिसचं सेव्हिंग अकाउंट जे आहे ते देऊ शकता. पण त्यांनी सांगितलं with stamp and signature issue official, म्हणजे 3 महिन्याच्या अगोदरचं जे काय आहे ते देऊ नका, इन्स्टंटली जे काय असेल ते द्या. त्याच्यावरती स्टॅम्प असला पाहिजे, तुमचा फोटो असला पाहिजे, त्या ऑफिसरची सही असली पाहिजे जर तुम्ही पासबुक जोडत असाल तर. त्या इलेक्ट्रिक बिल जे काय आहे 3 महिन्याच्या आतलं ते तुम्ही इथे जोडू शकता. त्यानंतर गॅसचं कनेक्शनचं बिल जे आहे 3 महिन्यातल्या आतलं ते तुम्ही जोडू शकता. इंडियन पासपोर्ट तुम्ही जोडू शकता, किसान पासपोर्ट जोडू शकता, रेशन कार्ड तुम्हाला दिलं आहे इथं. असे भरपूर असे तुम्हाला ऑप्शन दिले आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे कोणताही पुरावा नसेल तर तुम्ही बघा MLA किंवा MLA municipal councillor यांचं म्हणजे आमदाराचं वगैरे तुम्ही एखादा एक स्टँडर्डिंग फॉर्म असतो, स्टँडर्ड फॉर्म असतो, तो फॉर्म घेऊन तुम्ही सुद्धा इथं अपलोड करू शकता. ते तुम्हाला तुमच्या नजीकचे आमदार वगैरे त्यांच्याशी जाऊन तुम्ही तो फॉर्म सही करून घेऊ शकता आणि तो इथं अपलोड करू शकता. त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन की बाबा तो फॉर्म कसा भरायचा आणि आमदाराकडून काय घ्यायचं याची डॉक्युमेंटची पूर्ण लिस्ट मी चॅनलवरती टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. आता माझ्याकडे आहे मतदान कार्ड, वोटर आयडेंटिटी कार्ड आहे माझ्याकडे, ते मी जोडणार आहे. त्यामुळे इथं त्याच्यावरती मी क्लिक करतो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला ओके करायचं आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला दोन्ही बाजू त्यातले अपलोड करायचे. वोटर आयडी कार्ड तुम्ही अपलोड करणार असाल तर त्याच्या दोन्ही बाजू तिथं दिसल्या पाहिजेत. आणि त्यासाठी आता बघूया आपण view the details and document upload, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू अपलोड असा ऑप्शन येतो, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून तुम्ही जिथं सेव्ह करून ठेवलं आहे तुमचं डॉक्युमेंट तिथून तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचं आहे. मी डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे मित्रांनो. मी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर बघा पूर्ण ही रेष इथे हिरवी येते, 100% असं येते. तुम्हाला इथं बारक्या छोट्या याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही डॉक्युमेंट अपलोड केलं आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला जे प्रिव्ह्यू म्हणून करून बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा असं तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला पूर्णपणे येतं. तुम्ही बघून घ्यायचं, व्यवस्थित क्लिअर दिसतंय का, तुम्ही तेच डॉक्युमेंट अपलोड केलं का ते एकदा खात्री करून घ्यायची. त्यानंतर क्लोज या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट हे बटन दिसते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जे काही आता तुम्ही डॉक्युमेंट सपोर्टिंग डॉक्युमेंट दिलेलं आहे ते दिलेलं आहे. तुमचा जो काही ॲड्रेस तुम्ही अपडेट केलेला आहे तो तुम्हाला इथे दिलेला आहे. बघा तुम्ही जो काही आता ॲड्रेस टाकलेला आहे तो एकदा खात्री करून घ्या. तुम्ही सर्व बरोबर असेल तर डिक्लेरेशनवरती क्लिक करा, नसेल तुम्हाला एडिटचा ऑप्शन अजून तुम्हाला काही याचा बदल करायचा असेल तर एडिटचा ऑप्शन दिला आहे, तुम्ही एडिट सुद्धा करू शकता. आपण डिक्लेरेशनवरती क्लिक करून नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला आता पेमेंट करण्यासाठी विचारते, तर पेमेंट फक्त 50 रुपये आहे मित्रांनो. फक्त 50 रुपये तुमचा ॲड्रेस चेंज होणार आहे. तुमचा केअर ऑफ वगैरे तुम्ही सर्व ॲड्रेसमध्ये लावून घेऊ शकता घर बसल्या. त्यामुळे बघा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला लाईक करत जावा राव, कारण काय माहिती आहे का एवढी महत्त्वाची माहिती तुम्हाला आम्ही देतो डायरेक्ट. डिक्लेरेशनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तुम्ही कोणत्या पद्धतीने पेमेंट करणार आहात ते तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तर मी या 2 नंबरच्या याच्या ऑप्शनवरती क्लिक करतो, तुम्ही 1 नंबरवरती करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यावरती ओपन केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पेमेंट जे करायचं आहे त्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये भरपूर ऑप्शन आहे, नेट बँकिंग करू शकता, वॅलेट करू शकता, card, debit card, credit card सुद्धा करू शकता. त्यानंतर स्कॅन करू शकता, स्कॅन करून पे करू शकता, UPI करू शकता. आपण स्कॅन करून डायरेक्ट QR code मागून घेऊया, QR कोडनुसार करूया आपण पेमेंट. QR scan केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला तिथं आकडा टाकायची गरज नाही, डायरेक्ट तिथं 50 रुपये म्हणून येते. पेमेंट झालेलं आहे. पेमेंट झाल्यानंतर कुठेही क्लिक करायचं नाही. पेमेंट झाल्यानंतर आपोआप ते पेज तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल तुमच्या पेमेंट केलेल्या याच्यावरती. बघा डायरेक्ट आपोआप होते, त्यामुळे कुठेही क्लिक करू नका, काही रिफ्रेश करू नका. सर्व्हर व्यवस्थित असेल का ते जरा चेक करा. आता बघा रिडायरेक्ट करत आहे माझं पेज, पूर्ण पेमेंट होत आहे. पेमेंट झाल्यानंतर मला परत त्या पेजवरती मला रिडायरेक्ट केलं जाते. बघा इथं आता इन्स्टॉलमेंट टायमिंग त्यांनी दिला आहे, काय टायमिंग जात नाही. बघा ओके डन म्हणून आलेला आहे. तर बघा आपलं सर्व प्रोसेस इथं झालेलं आहे. आता याचं स्टेटस कसं चेक करायचं हेही तुम्हाला मी सांगतो आणि डाउनलोड कसं करायचं ते तुम्हाला माहीत असेल नसेल तरी पण त्याचे व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर डाउनलोड एक्नॉलेजमेंट नंबर जे आहे तो आपण डाउनलोड करून घ्यायचा. आपण डाउनलोड करून घेतलेला आहे. बघा ती रिसिप्ट अशी तुमची रिसिप्ट असणार आहे. यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा इनव्हॉइस नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही काय अपडेट केलं आहे, तुमचा अगोदरचा जो काय पत्ता होता तो दिलेला आहे, त्यानंतर करंट पत्ता जो काही तुमचा तो आहे. ही म्हणजे तुमची पावती आहे, तुम्ही याची प्रिंट काढून घेऊ शकता. तुम्ही जर दुकानदार असाल तर तुम्ही कस्टमरला याची प्रिंट काढून घ्या आणि तुम्ही वैयक्तिक स्वतः असाल तर ते सेव्ह करून ठेवा. तर यानंतर आपण परत जाऊया. बघा या पेजवरती आलोय आपण. त्यानंतर बघा गो टू डॅशबोर्डवरती क्लिक करायचं. गो टू डॅशबोर्डवरती गेल्यानंतर बघा तुम्हाला परत तुमचं जे काही होम पेज होतं त्यावरती तुम्हाला येणार आहे तुम्ही. आणि जर यावरती नाही आलं सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल परत लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर असं पेज ओपन होतं. तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसेल बघा, तर तुम्ही जे काही रिक्वेस्ट पाठवले आहे त्या रिक्वेस्टचा ऑप्शन दिसेल बघा. व्हेरिफिकेशन स्टेज तुमची पूर्ण होऊन बघा यावरती आपण क्लिक करूया. बघा याच्यामध्ये प्रोसेस किती आहे, तुमच्या ड्राफ्ट स्टेजला गेले, पेमेंट झाले, पेमेंट ओके झाले, व्हेरिफिकेशन स्टेज आता सध्या आहे, व्हेरिफिकेशन आता होईल, व्हेरिफिकेशन स्टेज कंप्लीट झाली, हा ऑप्शन तुम्हाला व्हेरिफिकेशन स्टेजचा कंप्लीट येईल. त्यानंतर कंप्लीट हा ऑप्शन आल्यानंतर तुमच्या आधार कार्डचं पूर्ण ॲड्रेस चेंज होऊन तिथे येईल. तुम्ही ते चेंज झाले की नाही नंतर ह्या पेजवरती बघा या याच्यावरती येऊन तुम्ही फ्लिप करून बघू शकता, तुमचा आधार कार्डचा ॲड्रेस चेंज झालेला तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो असं होती ही पूर्ण सर्व प्रोसेस, तुम्ही स्टेटस इथे चेक करू शकता. आणि ही तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कोणते माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की तुम्ही कळवू शकता. आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.